नमस्कार, Jay Kisan PSM YouTube चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी मी आज एक नवीन व्हिडिओ तयार करत आहे. तो व्हिडिओ ह्यासाठी महत्त्वाचा आहे की आपण शेतकरी बांधवांना एक समस्या नेहमी भेडसावत असते की आपण मोटार नवीन टाकतो पण अपेक्षित मोटार पाणी ओढत नाही. ह्याच्यामध्ये चूक कोणाची होती, दुकानदाराची होती का शेतकऱ्याची होती? तर चूक ही मित्रांनो आपलीच होती, म्हणजे शेतकऱ्याची होती की त्याला आपल्या विहिरीची अंतर किंवा विहिरीची खोली आणि आपली जी आडवी पाईपलाईन असते तिची लांबी किती ती माहीत नसते. त्यामुळे आपण साधारणतः असं सांगतो की आम्हाला जास्त पाणी ओढणारी मोटर द्या. म्हणजे दुकानदाराला पण माहीत नसते की ह्यांची विहीर किती खोल आहे किंवा पाईपलाईन किती लांब आहे, किती इंची पाईपलाईन आहे. तर ह्याच गोष्टीबद्दल हेड कसा काढायचा आणि तो हेड काढल्यानंतर आपण दुकानदाराला सांगितलं की आपल्याला त्याच पद्धतीची मोटर मिळते, त्यामुळे आपल्याला अपेक्षित पाणी मिळते. त्यामुळे हेड म्हणजे काय प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असावीच अशी गोष्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. मित्रांनो, मी आधी तुम्हाला मोटर दाखवतो. मोटरच्या वरती एक पत्र्याचंही असते, त्याच्यावरती मोटरीची वॉरंटी, गॅरंटी, व्होल्टेज, हेड वगैरे सगळं लिहिले असते. ते मोटर बघितली की तुम्हाला लक्षात येते की तिथं त्या पत्र्यावर सगळं लिहिलेलं असते. त्याच्यानंतर मी एक डायग्राम काढलेली आहे समजण्यासाठी. त्या डायग्रामच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळा हेड कसा काढायचा साध्या सोप्या भाषेत मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेतकरी बांधवांना आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तेच पुन्हा सगळ्यांना शेअर करा. मी आता तुम्हाला मोटर दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हाला डायग्राम दाखवतो, त्याच्यावरती तुम्हाला सगळं लक्षात येऊन जाईल. इथे लिहिलेलं असते सगळं. तर मित्रांनो, मी ही एक डायग्राम काढलेली आहे. ही जी गोल दिसते ही विहीर आहे, म्हणजे ही विहीर आपली ही साधारणतः 60 फूट विहीर आहे. इथं 60 लिहिलेलं आहे बघा. म्हणजे ही पाईपलाईन आहे विहिरीत टाकलेली. ही मोटार आहे आपली, पाणबुडी मोटर आहे. आणि ही जी आडवी जी दिसते ही आडवी पाईपलाईन आहे. ही आडवी पाईपलाईन म्हणजे तुमच्या शेतात जाणारी पाईपलाईन आहे. पाईप आडवे लिहिलं आहे बघा मी इथं. आणि ही पाईप म्हणजे विहिरीची, ही मोटारीची पाईप आहे. तर आता हेड कसा काढायचा? आपली विहीर आपल्याला माहिती आहे 60 फूट आहे. म्हणजे विहिरीची जी उंची असते किंवा विहीर जी खोल असते, जी जेवढी खोली आहे फुटात तेवढं ते हेड धरायचं. 60 फूट खोल आहे तर 60 हेड झालं. म्हणजे इथून विहिरीच्या वरच्या टोकापासून ती विहिरीच्या खालच्या टोकापर्यंत 60 फूट खोल आहे विहीर, म्हणून हे 60 हेड झालं. हे 60 हेड. आणि हे जे आडवी पाईपलाईन आहे तुमची शेतात जाणारी, ही शेतात जाणारी पाईपलाईन जर 1400 फूट असेल, 1500 फूट असेल, 2000 फूट असेल, किती पण असेल, तर मी इथं तुम्हाला उदाहरण दाखल 1400 फूट धरलेलं आहे.
तर ते 1400 फूट कसं आहे, तर दर 100 फुटाला एक हेड धरायचं, 200 फुटाला 2 हेड, 300 फुटाला 3 हेड. एवढंच लक्षात ठेवा की 100 फूट झालं की एक हेड. मग तुमची पाईपलाईन ही 1400 फूट आहे, तर हे झाले किती, 14 हेड. कारण वरचं जी आडवी जी पाईपलाईन जाणार असती ती 100 फुटाला एक हेड धरायची. आणि जी विहिरीतली अंतर आहे, म्हणजे वरच्या टोकापासून विहीर खालच्या टोकापर्यंत जेवढं फूट आहे तेवढं हेड धरायचं. ही मोटार आहे, ही विहीर आहे, ही आडवी पाईपलाईन आहे, ही वरून आलेली पाईपलाईन आहे मोटारीची. ही मोटार दाखवली तुम्हाला समजण्यासाठी. 60 फूट विहीर आहे म्हणून 60 हेड, आडवी पाईपलाईन 1400 फूट आहे म्हणून 14 हेड. 1400 फुटाचं कसं हेड धरलं तुमच्या लक्षात आलं की आडव्या पाईपलाईनला दर 100 फुटाला एक हेड धरायचं, 200 फुटाला 2 हेड, 300 फुटाला 3 हेड, 400 फुटाला 4 हेड, 500 फुटाला 5 हेड, 700 फुटाला 6 हेड, 700 फुटाला 7 हेड, 800 फुटाला 8 हेड, असं 1400 फुटाला 14 हेड. विहीर 60 फूट आहे म्हणून 60 हेड, पाण्याची पाईपलाईन लांब म्हणजे शेतात जाणारी 1400 फूट आहे म्हणून 14 हेड, 60 प्लस 14 74 हेड झालं. पण जी मोटार असते त्या मोटारच्या वरती जे स्टिकर असतं किंवा जे तुमचं जे त्याच्यावरती माहिती दिलेली असते, मोटारची माहिती दिलेली असते, त्या माहितीमध्ये काय काय दिलेलं असते, मोटार किती HPची आहे, हेड किती आहे, परत तुम्हाला सांगतो त्यांची मॅन्युफॅक्चरिंग डेट किती आहे, असं वगैरे भरपूर दिले असतात गोष्टी, कोणत्या कंपनीची आहे, ISI आहे का नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या वरच्या त्या ह्याच्यावरती प्लॅस्टिक लोखंड ह्याच्यावर पत्र्यावर दिलेले असतात. मग त्याच्यावरती जे हेड दिलेलं असते ते मीटरमध्ये असते. एक 50 मीटर हेड आहे, 40 मीटर हेड आहे, 20 मीटर हेड आहे, 30 मीटर हेड आहे, काय समथिंग काय असेल ते. म्हणजे आपण हे काढलेलं आहे ते फुटात काढलेलं आहे. आणि मीटर म्हणजे कसं असते, 1 मीटर म्हणजे 3.28 म्हणजे 3.25 फूट धरा थोडक्यात आपलं ओव्हरऑल. मग हे 74 काय निघालं, टोटल हेड निघालं, हे फुटात आहे, ह्याला आपण मीटरमध्ये कन्वर्ट करायचं. 74 भागिले 3.28 येते 22.56 मीटर. मग हे तुमचं आलं, ह्याचं हेड आलं, ह्या जे आपण जे आता उदाहरण घेतलं ह्या विहिरीचं हेड आलं, एवढं हेड आहे 22.5 म्हणजे 23 हेड आहे. ह्याला मोटर टाकताना 23 हेड म्हणजे 23चीच टाकायची नाही, तर 30 हेडपर्यंत टाकायचं, जरा थोडंसं वाढवून हेड आपण मोटर टाकायची, म्हणजे पाणी आपल्याला अपेक्षित मिळते, चांगलं मिळते. म्हणून आपण जे टाकायचं ते 23पासून पुढचे एक 5-6 हेडची टाकायची, म्हणजे 28 हेडची टाकू शकताय, 30ची टाकू शकताय, कमी नाही टाकायची. किंवा रेंज असेल 20 ते 28 हेडची तर ती 20 ते 28 हेडची मोटर टाकायची. मित्रांनो हेड हे असं काढायचं असतं, आपली विहीर किती फूट आहे, जेवढी फूट खोल आहे तेवढं ते हेड धरायचं, फुटाला एक हेड धरायचं. आणि जी आडवी पाईपलाईन जेवढी असते ती 100 फुटाला एक हेड धरायचं. फक्त जी शेताकडे जाणारी पाईपलाईन असते ती 100 फुटाला एक हेड धरायची आणि विहिरीतलं अंतर आहे ते जेवढं फूट तेवढं हेड.
आणि हे आपण आलेलं फुटाचं मीटरमध्ये कन्वर्ट करायचं. 22 मीटर आलं तर त्याच्या पुढची मोटर घ्यायची. तुम्हाला मित्रांनो अपेक्षित पाणी मिळते, सगळं मिळते. आणि हेच हेड काढायचं सूत्र आहे. किंवा दुकानदार असतील ते हे सगळे हेच करतात. फक्त शेतकरी बांधवांना हे आपण कसं हेड काढायचं, आपल्या विहिरीची आपल्या शेताचे अंतर आपल्याला माहीत पाहिजे. आणि म्हणजे कसं होतं आहे, आपल्याला जर हे माहीत असेल तर आपण अपेक्षित चांगल्या कंपनीची हेडची मोटर आपण घेऊ शकतो. हेड म्हणजे दुसरं तिसरं काही नसून हेच आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरं तरीसुद्धा ह्या व्हिडिओमधून काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला आणखीन सांगण्याचा प्रयत्न करेन. पण सोपं आहे. विहिरीची जेवढी उंची आहे तेवढं फूट, जेवढी 60 फूट असेल तर 60 हेड, आणि आडवी जी पाईपलाईन आहे ती 100 फुटाला एक हेड. त्या दोघांची बेरीज करायची, ते फुटामध्ये असते म्हणून त्याला मीटरमध्ये कन्वर्ट करायचं. जेवढं मीटर येते त्याच्या पुढच्या 2-4 मीटरची मोटर घ्यायची. कोणत्याही कंपनीची तुम्ही मीटर घ्या, मोटर घ्या, त्यावरचं हेड चेक करायचं, असं चेक करायचं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.